असा मटार बटाटा भात आणि त्याच्यावरती असं ओलं खोबरं, क्या बात आहे. आज आपण इथे असा मटार बटाटा भात बनवणार आहोत. आता हा बनवायचा कसा, याला काय साहित्य लागतं, चला मी तुम्हाला इथे दाखवते. मस्त असं काही खायची इच्छा झाली असेल तर मस्त असा मटार बटाटा भात बनवून बघा, खूप छान लागतो. मस्त मटार बटाटा भात आणि त्याच्यावर असं मस्त ओलं खोबरं, दिसायला जेवढा छान दिसतोय तेवढाच तो खायला पण तेवढाच टेस्टी आहे. चला आपण इथे लगेच बनवायला घेऊया. इथे आपण गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण एक पळी भरून तेल ॲड केलेलं आहे. इथे मी अजून अर्धी पळी टाकून घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर इथे मी एक बटाटा असा मोठा बटाटा आहे कट करून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. त्याचा हलकासा एक कलर चेंज होईपर्यंत आपल्याला इथे छान मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मी ज्याप्रमाणे बनवते तुम्ही त्याप्रमाणे बनवून बघा, अशी टेस्टी आपली ही रेसिपी होते. आपण एक हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत ह्याला फ्राय करून घेणार आहोत. छान मस्त फ्राय होतोय. इथे आपला बटाटा छान फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त असा एक हलकासा कलर आलेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. ज्या स्टेपला आपण इथे काढून घेत आहोत, मस्त असा कलर आलेला आहे. तेल शिल्लक राहिलेलं आहे त्याच्यामध्येच इथे जिरे टाकून घेतलेले आहे. बारीक लसूण असा कट करून घेतलेला आहे, तो पण इथे मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी असं बारीक आलं कट करून घेतलेलं आहे, ते पण इथे ॲड केलेलं आहे. हवं तर तुम्ही इथे आलं लसणाची पेस्ट पण टाकू शकता. तर आपण छान हे फ्राय करून घेऊया. एक कांदा मी इथे चिरून घेतलेला आहे, तो इथे मी ॲड केलेला आहे, तो पण इथे टाकून घ्यायचा. हवं तर तुम्ही इथे बारीक चिरला तरी चालेल. तर तो पण आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. इथे मी एक टॅमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण इथे ॲड केलेला आहे. इथे टॅमॅटो टाकल्यानंतर आपण लगेच मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे आपला टॅमॅटो पटकन शिजला जातो. एक दोन मिनटं आता याला छान फ्राय करून घेऊया. इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. इथे मी अशा दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, त्या पण इथे ॲड केलेल्या आहे. आता आपलं हे छान मस्त फ्राय झालेलं आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा तिखट टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा भरून इथे बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे. इथे थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे, एक छोटा चमचा भरून धणेपूड, एक चमचा भरून जिरेपूड. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. पूर्ण मसाले घातल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत.
आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी शेंगदाणे घातलेले, एक छोटी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले होते आणि एक वाटी भरून इथे मटार घेतलेले. त्यानंतर आपण जो बटाटा फ्राय करून घेतला होता तो इथे टाकून घेतलेला आहे. आता आपण हे छान पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण जेवढे मसाले, मटार, बटाटा, शेंगदाणे हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हा जेवढा दिसायला सुंदर दिसतंय फोडणी, तसंच खायला पण अप्रतिम लागते हा मटार भात. तुम्ही नक्की बनवून बघा. मी ज्याप्रमाणे बनवते त्याचप्रमाणे बनवून बघा. एक दोन मिनटं आपण हे छान होऊन देऊया. इथे मी दिल्ली राईस तांदूळ घेतलेला आहे. तो एक पंधरा मिनटं छान भिजवून घेतलेला होता. त्याला नीट करून घेतला आणि स्वच्छ धुवून याला भिजवून घेतलेला होता. आपण पंधरा मिनटं भिजवून घ्यायचा हा तांदूळ छान. आता हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपला छान मस्त असा मिक्स करून झालेला आहे. आता हा छान मिक्स झाल्यानंतर इथे पाणी ओतून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी दीड ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. पाणी ओतून झाल्यानंतर हा छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. इथे थोडीशी अजून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि आपण झाकण ठेवून आता याला छान होऊन देणार आहोत. इथे आपण चेक करूया. अजून इथे भातामध्ये पाणी, अजून आपल्याला एक पाच मिनटं लागेल. पाच मिनिटांनी इथे आपला मटार भात तयार होईल. ह्याच्यामध्ये मी आता एक चमचा भरून इथे तूप ॲड केलेलं आहे. तूप टाकल्यानंतर इथे आपण थोडासा असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपण पुन्हा एकदा एक पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. मी ज्याप्रमाणे इथे मटार भात बनवलेला आहे त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप म्हणजे खूप टेस्टी लागतो. इथे आपण झाकण काढून बघूया. आपला मटार भात छान शिजल्या गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. पाणी पूर्ण आटल्या गेलेलं आहे. आपण चेक करूया. मस्त असा छान मोकळा फडफडीत इथे आपला भात झालेला आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्हीही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.